गोपीनाथ मुंडे हे 5 आमदारांसह भाजप सोडून काँग्रेसमध्ये जाणार होते असा गौप्यस्फोट माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलाय. ते आज ABP माझाच्या कट्ट्यावर बोलत होते. पंतप्रधानपदी मनमोहन सिंग असताना त्यांनी काँग्रेसमध्ये जाण्याची तयारी केली होती. त्यांच्यासोबत पंकजा मुंडे, पाशा पटेल, प्रकाश शेंडगे, माधुरी मिसाळ आणि अन्य एक आमदार काँग्रेसमध्ये जाणार होते असा दावा सुद्धा त्यांनी केलाय. याशिवाय गोपीनाथ मुंडेंची जन्मतारीख 12 डिसेंबर नाही, मात्र पवारांचा वाढदिवस त्या दिवशी साजरा होतो, त्यामुळे त्यांनीही 12 डिसेंबर हा जन्मदिवस साजरा करायला सुरुवात केली असा दावा सुद्धा अजित पवारांनी केलेला आहे. तर गोपीनाथ मुंडे यांच्या जन्मतारखेबद्दल अजित पवार नेमकं काय म्हणाले आपण पाहूया.
ज्यावेळेस धनंजय मुंडेंना आम्ही पक्षात घेतलं, त्याच्या आधी वर्ष दीड वर्षापूर्वी ते दिल्लीमध्ये पंडित अण्णा मुंडे धनंजय मुंडे आले होते. त्यावेळेस त्यांनी पवार साहेबांना सांगितलं, त्यावेळेस मीच अजित पवार म्हणून त्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही मुंडे साहेबांना सोडू नका, काही घटना घडतात परंतु त्याच्यातनं पुन्हा चांगल्या पद्धतीनं आपण बरोबर राहायला पाहिजे. वर्ष सव्वा वर्ष आम्ही घेतलं नव्हतं, वर्ष सव्वा वर्षांनी पुन्हा ते भेटले. ते म्हणाले की तुम्ही जर घेणार नसाल तर मग आम्हाला दुसरा पक्षाचा पर्याय शोधावा लागेल, आम्ही निर्णय घेतलेला आहे त्या पक्षात आम्हाला राहायचंच नाही, आणि त्या पद्धतीने घडलं. आज आता मुंडे साहेब हयात नाही आहेत, आपल्याला माहिती नाही, मुंडे साहेबांनी देखील भारतीय जनता पक्ष सोडण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यांच्याबरोबर त्यावेळेस 5 आमदार, पाशा पटेल, प्रकाश शेंडगे, माधुरीताई मिसाळ, पंकजाताई मुंडे आणि अजून कोणतरी होतं. दिल्लीमध्ये आता त्यांचा पक्षप्रवेश घेणार सगळं काही ठरलेलं असताना अचानक डॉक्टर मनमोहन सिंगजी त्यावेळेस म्हणाले, त्यांना ज्यावेळेस सांगण्यात आलं वरिष्ठांच्याकडनं की यांना पक्ष, ते म्हणले मी पंतप्रधान असताना लोकसभेमधले उपनेते भारतीय जनता पक्षाचे त्यांना पक्षप्रवेश दिलेला मला चालणार नाही, अशा पद्धतीनं पक्ष फोडायचा नसतो. आणि मग आता काय करायचं, गाड्या तर सगळ्या आलेल्या आहेत, आता पक्षप्रवेश तर मग त्यांनी सुषमा स्वराज यांच्याकडे ते गेले आणि सुषमा स्वराज बहनजी बहनजी, मग बहनजींनी थांबवलं म्हणून त्या पक्षात राहिले, असं ते वातावरण त्या ठिकाणी करण्यात आलं.